Chhatrapati Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यातील भूमिपुत्र तुकाराम वानखेडे या मत्स्य व्यावसायिक दाम्पत्यांची सव्वीस जानेवारी रोजी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास कर्तव्यपथावर प्रमुख अतिथी म्हणून निवड करण्यात आली आहे.
तुकाराम वानखेडे हे मत्स्य शेती व्यावसायिक नेवपूर मध्य प्रकल्पात काम करत असून हजारो मुलांना व्यवसाय देऊन कार्य करत असतात आणि तसेच मत्स्य व्यवसायाचा प्रसार करून जनजागृती वाढविण्याचे कार्य गेल्या काही वर्षांपासून ते करत आहेत. त्यांची ही दखल मत्स्य विभागाने घेऊन त्यांच्या निवडीचा प्रस्ताव केंद्राकडे सादर करून त्यांची प्रमुख अतिथी म्हणून निवड करण्यात आली आहे, असे पत्राद्वारे उपायुक्त नावी भादुले, प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय छत्रपती संभाजीनगर यांनी कळवले आहे. N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.